वाड्यावर बसवून आपण सर्व प्रजा आहे, आपण सर्व सेनापती आहे. बंटी पाटील साहेब यांचा हात बळकट करूया. भविष्यात त्यांना गोळे सर यांनी म्हटल्याप्रमाणे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आम्हाला झालेलं पाहायचं आहे. त्यांचे हात बळकट करण्यासाठी ह्यावेळेच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी हात असल्या चिन्हावर बटन दाबून आपण मतदान करून त्यांना निवडून देऊया.
महाविकास आघाडीचे उमेदवार छत्रपती शाहू महाराज यांची प्रचारार्थ रेकॉर्ड ब्रेक सभा आज चंदगडचे लोकप्रिय नेतृत्व विनायक उर्फ अप्पी पाटील यांनी आयोजित केली होती. ज्या प्रकारे अप्पी पाटील यांनी कोल्हापुरात जाऊन शाहू महाराजांना पाठिंबा दिला आणि सगळीकडे चर्चेचा विषय बनला, तर आज सर्वांच्याच नजरा महागावच्या सभेकडे होत्या. अप्पी पाटील यांनी व त्यांच्या सहकार्यांनी अतिशय नेटके नियोजन केले होते. उपस्थित सर्व मान्यवरांनी अप्पी पाटील यांच्या आजच्या या सभेचे कौतुक केले. तर बंटी पाटलांनी तर लोकसभा निवडणूक लागल्यापासून एवढी मोठी सभा पाहिली नव्हती असे बोलून अप्पी पाटलांचे कौतुक केले.
धड धड उरामध्ये जनमत जनतेचे, छत्र सुखाचे, छाया मायेची.
सर्व वारसदार यांचा आज महागाव आणि उंबरवाडी या आमच्या गावामध्ये आगमन झालेलं आहे. त्यांचं पाच स्पर्श झालेलं आहे. त्यामुळं मी पहिल्यांदा ह्या संपूर्ण इथं उपस्थित असलेल्या सर्व आया बहिणी, उपस्थित कार्यकर्ते, छायाचित्रकार, पत्रकार बंधू, ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं आज महागावमध्ये आगमन झालेलं आहे. त्यांचं पाच वर्ष झालेलं आहे आणि आमची संपूर्ण भूमी पवित्र झाली आहे. त्यामुळे महाराजांना मी आमच्या सर्वांच्या वतीनं मानाचा मुजरा करतो. वेळ दुपारची आहे. ज्या नेतृत्वानं मला वाढवलं, ज्या नेतृत्वानं मला ही बोलण्याची संधी, धाडस दिलं, त्या आदरणीय स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर यांचं नाव न जर घेतलं तर मला कधीही माझा संपूर्ण कार्यक्रम पूर्ण होणार नाही. त्याचं एकच फक्त शेवट जाता जाता तुम्हाला सांगतो, 2004ची विधानसभेची निवडणूक होत्या, अनेक निवडणुका, अनेक कार्यक्रम, बाबासाहेब कुपेकरांचा आदेश असा की अशा पद्धतीने हजारोंचा जनसभा घेऊन मी महागामध्ये कार्यक्रम करत होतो. पण ती वेळ असायची संध्याकाळी 6:30, 7, 8. बंटी साहेबांना मी विनंती केली की ह्या वेळेला मला दुपारची वेळ पाहिजे. त्या ठिकाणी 2004ला विधानसभेच्या निवडणुका चालू होत्या आणि त्यावेळेला पतंगराव कदम साहेबांचा प्रचाराचा दौरा पूर्ण महाराष्ट्रामध्ये होता आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये होता. त्यावेळेला बाबांनी म्हटले, "अप्पी साहेब, मला महागावची सभा ह्या घ्यायची आहे आणि पतंगराव कदम साहेब ते या ठिकाणी येणार आहेत." तर ह्याच ग्राउंडवर डॉक्टर संजय चव्हाण यांचे वडील आगलावे साहेब त्यांचे नातेवाईक आहेत. ते ह्याच ग्राउंडवर त्यांचे हेलिकॉप्टर साहेब 2:30 वाजता शिवाजीराव खोत साहेब उतरलं, आठवतं का बघा तुम्हाला, तुम्ही त्याला साक्षीदार आहे. आणि साहेब त्या वेळेला दुपारी 3 वाजता शिवाजी चौकात 6,000 लोक घेऊन मी कार्यक्रम करून घेऊन त्या ठिकाणी कार्यक्रम केला कार्यकर्त्यांनी. आणि त्याच पद्धतीनं बंटी साहेबांचा आदेश घेऊन छत्रपती शाहू महाराजांना निवडून देण्यासाठी तेवढ्याच ताकदीने आज दुपारचा कार्यक्रम मी मुद्दाम घेतलेला आहे साहेब. तो विकास करू शकतो, परंतु अशा ह्या संसदेमध्ये देशामध्ये चांगले विचार आणि चांगले कायदे तयार करण्याच्या विचाराची माणसं पाहिजेत. म्हणून आज त्या ठिकाणी छत्रपती शाहू महाराज यांचा विचार झाला पाहिजे, समतेचा विचार केला पाहिजे, हा दृष्टिकोन ठेवून डोळ्यासमोर ठेवून आदरणीय बंटी पाटील साहेबांनी उमेदवारी दिली आहे. भविष्यात या जिल्ह्याचा सर्वांगीण विकास ह्या आमच्या शाहू महाराजांच्या पर्यंत होईलच, परंतु उद्या होणाऱ्या ह्या 7 तारखेला हात असलेल्या चिन्हावर बटन दाबून भरपूर मतदान करून छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज यांना प्रचंड निवडून देऊन आपण आपला जो संकल्प आहे तो संकल्प पूर्ण करायचा आहे. आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय बंटी पाटील साहेब यांचा हात बळकट करूया. भविष्यात त्यांना गोरे सर यांनी म्हटल्याप्रमाणे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आम्हाला झालेलं पाहायचं आहे. त्यांचे हात बळकट करण्यासाठी ह्या वेळेच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी हात असलेल्या चिन्हावर बटन दाबून आपण मतदान करून त्यांना निवडून देऊया. मी ज्या वेळेला आमचे संपूर्ण कार्यकर्ते घेऊन कोल्हापूरला पाठिंबा द्यायला गेलो त्यावेळेला एक वाक्य बोलून दाखवलं बंटी सर साहेब की शाहू महाराज एक विचार आहेत, रयतेचे राजे आहेत, त्यांना वाड्यावर बसवून आपण सर्व प्रजा आहे, आपण सर्व सेनापती आहे आणि आमची जबाबदारी आहे की त्यांना वाड्यावर बसून निवडून द्यायचं. हे मी त्याला वाक्य होतं. त्या सर्व त्या इथं उपस्थित असलेल्या सर्व माझ्या आया बहिणींना मी विनंती करतो, ह्या ठिकाणी जर मी बोललो असलो तरी हे राजे जर थांबलेले नाही तर संपूर्ण प्रजेमध्ये मिसळून आपल्याला विनंती करण्यासाठी त्याने ह्या ठिकाणी आलेले आहेत. त्याचं सर्व ह्या आमच्या कार्यकर्त्यांनी, आया बहिणींनी प्रामाणिकपणानं त्याची नोंद घेऊन त्याला प्रचंड मताधिक्य ह्या चंदगड आजरा गडहिंग्लज तालुक्यातून देऊया. आणि तुम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करून माझं मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.